Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. ओबीसीमधून सरसकट मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वाद आणखीनच वाढला आहे. दोन्ही नेत्यांकडून एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली जात नाही. दरम्यान आज पुन्हा एकदा जरांगे यांनी भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. भुजबळांचा येडपट असा उल्लेख करत माझ्या नादी लागू नको असा इशारा मनोज जरांगेंनी दिला आहे. यवतमाळमध्ये घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला. यवतमाळच्या मंगळूर येथील एका महिला गेल्या चौदा दिवसांपासून बेपत्ता होती. महिलेच्या पतीनं या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांनी महिलेचा कसून तपास सुरू केला. पोलिसांनी तपासात चौदा दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महिलेची हत्या झाल्याचं समोर आलंय. उसाच्या शेतात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आलाय. संपूर्ण जिल्ह्यात या घटनेनं खळबळ माजली आहे. बीड जिल्ह्यातील परळी येथील अभियांत्रिक महाविद्यालयात थेट मोबाईल समोर ठेवून कॉपी करण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याशिवाय डमी विद्यार्थी बसवल्याचाही आरोप करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न परळी येथील नागनाथ थप्पा हलगे अभियांत्रिक महाविद्यालयातील हा सर्व प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे विद्यार्थी करत असलेल्या कॉपीची व्हिडिओसह चित्रण करत विद्यार्थ्यांचे मोबाईल जप्त करणाऱ्या केंद्र सहकेंद्र प्रमुखालाच विद्यापीठाच्या परीक्षा संचालकांनी तडकाफडकी बदलून टाकल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. जालन्याचा किंग म्हणून सोशल मीडियावर चर्चेत असलेला आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा कट्टर समर्थक असलेल्या गजानन तौरेची भरदिवसा गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. सुरुवातीला जुन्या वादातून आणि पैशाच्या देवाण घेवाणमधून ही हत्या करण्यात आल्याचं बोललं जात होतं. मात्र हत्या झाल्यावर पोलिसांनी काही तासातच दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्याची पोलिसांकडून कसून चौकशी केली जात असतानाच हत्याकांडाचा म्होरक्या हिस्ट्री शीटर टायगर असल्याचं समोर आलं आहे. क्वालिस गाडी नागपूरहून काटोलच्या दिशेने जात असताना ट्रकनं गाडीला जोरदार धडक दिली आणि या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. नागपुरात एका लग्नाचा कार्यक्रम आटपून हे सर्वजण काटोलच्या दिशेने जात होते. यावेळी हा अपघात झाला आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
एम एस आर डी सीचे सहसंचालक अनिल कुमार गायकवाड यांचा मुलगा अश्वजित गायकवाड यांनी त्याच्या मित्राच्या मदतीने प्रेयसीला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. अश्वजित गायकवाड हा विवाहित असल्याचं समोर आल्यानंतर त्या युवतीने जाब विचारल्यानंतर त्याने हे कृत्य केलं. या प्रकरणात सदर युवती ही गंभीर जखमी झाली असून त्याची दखल आता राज्य महिला आयोगाने घेतली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून यासंबंधित कारवाई करून अहवाल मागवला आहे. गेल्या आठवडाभरापासून पुण्यातील तापमानात सातत्याने घट होत असून अठरा डिसेंबरपासून तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून शहरात आकाश निर्भर असल्याने तापमानात बदल झाल्याची नोंद I am D सीच्या शास्त्रज्ञांनी केली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात पुणेकरांना गुलाबी थंडी अनुभवता येणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी विदर्भाच्या प्रश्नावर लक्ष वेधून घेण्यासाठी अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची मागणी केली. या संदर्भात अमोल मिटकरी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलं आहे. या पत्राद्वारे त्यांनी अधिवेशन पूर्ण वेळ म्हणजेच तीन आठवड्यांचे करण्याची मागणी केली. राज्याचं हिवाळी अधिवेशन हे नागपुरात म्हणजेच विदर्भातील एका महत्त्वाच्या जिल्ह्यात सुरू आहे. त्यामुळे विदर्भाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी अमोल मिटकरांनी ही मागणी केली आहे. शिक्षण भरती संदर्भात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेचा दर्जा वाढवण्यासाठी राज्यात यापुढे जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्या होणार नाहीत असं दीपक केसरकर म्हणाले. शिक्षक एकदा शाळेवर नियुक्त झाला तर नियुक्तीपर्यंत एका शाळेवर राहण्याची मुभा यापुढे शिक्षकांना असणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे. महाराष्ट्रातील शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात निकाल देण्यासाठी दहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. आमदार अपात्रता प्रकरणातील ठाकरे गटाने विधानसभा अध्यक्षांसमोर दाखल केलेल्या प्रकरणात शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात एक महत्त्वाची सुनावणी पार पडली आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने एकतीस डिसेंबरपर्यंत शिवसेना आमदारांच्या अपात्रतेवर निर्णय करण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्षांना दिले आहेत. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.